शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, दिलासादायक बातमी अशी की राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी सी सी आयच्या कापूस खरेदीला आता सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, सी सी आयच्या कापूस खरेदी संदर्भात थेट सी सी आय कापूस खरेदीदार तसेच सी सी आयचे कर्मचारी, अधिकारी माहिती देताना या व्हिडिओच्या माध्यमातून आहे. बघूया मित्रांनो, त्यांचे मत जाणून घेऊ. काय आहे येत्या काळामध्ये कापसाचे भवितव्य, कशा पद्धतीने कापूस घेऊन यावा, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
अ, माझं नाव हर्षल पांडे. मी बीड ए, बीड बी आणि वडवणी असे तीन केंद्र माझ्याकडे आहे सध्या. तर सांग माहिती सांगायची झाली असल्यास की आज दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीसपासून आज आपल्या बीड ए केंद्रामध्ये सी सी आयची खरेदी चालू झालेली आहे. शेतकऱ्यांना याद्वारे मी आपल्या माध्यमाद्वारे नम्र विनंती करतो की ज्या शेतकऱ्यांना आपला कापूस अ, विकायचा आहे त्यांनी प्ले स्टोअरवर जाऊन कपास किसान ॲप हे डाउनलोड करावे. कपास किसान ॲपमध्ये शेतकऱ्यांना स्वतः रजिस्ट्रेशन करावे लागेल. ज्या शेतकऱ्यांना आपला कापूस सी सी आयला विकायचा आहे त्यांनी आपला कापूस विकायसाठी स्वरजिस्ट्रेशन म्हणजे कपास किसान ॲपवर जाऊन तिथे त्यांनी स्वनोंदणी करावी. तिथे त्यांनी पूर्ण माहिती, स्वतःचं नाव, गाव, आधार नंबर, जे तिथे डिटेल्स दिलेले आहे त्या सगळे टाका. आपला त्याच्यामध्ये तुमचा फोटो, तुमचा सातबारा आणि तुमचे आधार कार्ड हे त्या कपास किसान ॲपमध्ये अपलोड करावे लागतील. शेतकऱ्यांना एक म्हणजे सांगायची बाब म्हणजे असं विशेष लक्ष असं ठेवायचं आहे की सातबारामध्ये तुमचा दोन हजार पंचवीस सव्वीसचा हा पीक पेरा असणे आवश्यक आहे. सध्या राज्य शासनाने सी सी आयला दिलेल्या माहितीनुसार ह्या वर्षी आपण प्रति एकर साडेपाच क्विंटल अ, एकरी कापूस सी सी आय घेणार आहे. तर हे शेतकऱ्यांनी एक थोडं लक्षात घ्यावं अ, आणि त्याप्रमाणे कापूस केंद्रावर विक्रीस आणावा. किसान ॲपमध्ये स्वरजिस्ट्रेशन केल्यानंतर, स्वनोंदणी केल्यानंतर तुम्हाला ती ए पी एम सी आणि आमच्या केंद्रावरून त्याचं अप्रुव्हल मिळेल की तुमचे सगळे कागदपत्र तपासल्या जाईल. सगळे कागदपत्र तपासले आणि ते जर सगळे ओके असले की तुमचं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुल होईल, अप्रूव्ड होईल. त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी स्लॉट बुक करायचा आहे. म्हणजे तुम्हाला स्लॉट बुकचा अर्थ असा होतो की शेतकऱ्यांना आपला माल कोणत्या फॅक्टरीत कोणत्या दिवशी विकायचा आहे याची इत्थंभूत माहितीच स्लॉट बुकिंग त्या कपास किसान ॲपमध्येच स्लॉट बुक तुम्हाला करता येईल. स्लॉट बुकमध्ये तुम्हाला तारीख, त्यानुसार वेळ दहा ते पाच आणि तुम्हाला किती क्विंटल कापूस विकायचा आहे तो क्विंटल कापूस तिथे टाकायचा आहे. तुमच्या रजिस्ट्रेशनमध्ये तुम्ही तुमच्या सातबाराप्रमाणे किती कापूस विकू शकता ते त्या तुमच्या कपास ॲपमध्ये तुम्हाला ते दिसेल की तुमच्या तुम्ही एवढा सातबारा अपलोड केलेला आहे, तुम्ही एवढे त्याच्यात एकरेज आहे, त्याप्रमाणे तुमचं जे उत्पन्न होणार आहे हे ए- एवढं उत्पन्न आहे, त्यानुसार तुम्ही स्लॉट बुक करू शकता. स्लॉट बुक केल्यानंतर तुम्ही केंद्रावर यायचं, इथे रीतसर त्याचं अ, तुमचं कागदाची पडताळणी केल्या जाईल. जे स्वतः तुम्ही सातबारा, आधार कार्ड हे इथे सोबत घेऊन यावं लागेल तुम्हाला खरेदीच्या दिवशी. आणि इथे ते कागदपत्रे तपासणी झाल्यानंतर तुमचं मग अ, ते स्लॉट जो तुम्ही I D book केलेला आहे त्या आय डीनुसार तुमचा स्लॉट एक्सेप्ट केला जाईल आणि नंतर अ, तुमचं त्या गाडीचं अ, वजन करून नंतर त्या गाडीचं म्हणजे मॉइश्चर घेण्यात येईल. शेतकऱ्यांना एक खास नम्र विनंती मी अशी करतो की शेतकऱ्यांनी स्वतःचा माल जो कापूस विकायला आणत आहे तो आठ ते बारा पर्सेंट मॉइश्चर जे त्याच्यामध्ये नमी असली पाहिजे, म्हणजे त्याच्यात जो न- ओलावाचं जे प- प्रमाण आहे ते आठ ते बारा टक्के असलेलं पाहिजे. आता सध्या पुन्हा शेतकऱ्याचं म्हणजे असा त्यांना प्रश्न पडतो की आमच्या कापसामध्ये पंधरा पर्सेंट सोळा पर्सेंट ओलावा आहे, तर आम्ही काय करायचं? तर त्यांना माझ्यातर्फे अशी आणि आमच्या के सी सी आय आणि केंद्रातर्फे अशी नम्र विनंती आहे की त्यांनी आप- आपला स्वतःचा कापूस केंद्रावर आणायच्या अ, आधी एक ते दोन दिवस थोडं वाळवून आणायचा, जेणेकरून त्यातला ओलावा कमी होईल आणि ओलावा कमी आल्यानंतर तुम्हाला जो शासनाने ठरवलेला हमीभाव आहे तो तुम्हाला ते पूर्ण घेता येईल. तर याची शेतकऱ्यांनी खास अशी एक अ, अ, कळकळीची नम्र विनंती आहे की सगळ्या शेतकऱ्यांनी आपला कापूस अ, सीसीआयला विकायचा असेल तर तो वाळवून आणि सुकवून आणि पूर्ण अम, अ, खात्री म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये अ, काही कवडी वगैरे, येलो पिकिंग, पिवळा पडलेला, काळा पिवळा असा कापूस न आणावा. एकदम एफ ए क्यू ग्रेडचा जो कापूस आहे तो शेतकऱ्यांनी आपल्या केंद्रावर घेऊन यावा, बरोबर. आणि आपल्या हमीभावाची पूर्ण जे रक्कम आहे, बरोबर, ती तुम्ही प्राप्त करावी. सी सी आय तुम्हाला जसं तुम्हाला माहीत आहे, मागच्या वर्षीपासून सी सी आय हे पूर्ण पेमेंट आहे, आधार बेस पेमेंट आहे. शेतकऱ्यांचे जे आधार नंबर जे त्यांच्या ब- मोबाईलशी लिंक आहे, बँकेच्या खात्याशी लिंक आहे, त्या खा खात्यामध्ये ते आधार बेसद्वारे पेमेंट होईल आणि पूर्ण रक्कम हे दोन ते तीन दिवसात शेतकऱ्याच्या खात्यात जमा होईल. शेतकऱ्यांना अजून एक आव्हान असं करतो की शेतकऱ्यांनी आपले बँक खाते हे आधारशी लिंक असावे, त्यांचा मोबाईल नंबर अ, मोबा बँकेशी अ, स लिंक असायला हवा, जेणेकरून अ, स्लॉट बुकिंगच्या वेळेस, रजिस्ट्रेशनच्या वेळेस आणि आधार ऑथेंटिकेशनच्या वेळेस तुम्हाला कोणती अडचण येणार नाही ओ टी पी संदर्भात. तर शेतकऱ्यांना ही माझी नम्र विनंती आहे, त्यानुसार शेतकऱ्यांनी आपले कर्तव्य बजावून शासनाला हमीभावात कापूस विकावा.